नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. बाजार समिती अहमदपूर आवक दोन हजार एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे चाळीस, सरसंद आहे चार हजार सहाशे बेचाळीस आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. चाकूर आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, सरसंद आहे चार हजार सातशे आठ, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी या ठिकाणी आज आवक सहाशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे ऐंशी, सरसंद आहे चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक आठ हजार तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे त्रेचाळीस, सरसंद आहे चार हजार सातशे वीस, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे, सरसंद आहे चार हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.